मयत इंदर लक्ष्मण आव्हाड यांची केली निघृण हत्या. इंदर लक्ष्मण आव्हाड यांच्या मारेकरी यांना अटक करण्यात यावे याकरिता जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा आजचा दुसरा दिवस सुरू. घोन्सी बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथील रहिवासी नामदेव लक्ष्मण आव्हाड यांच्या भावाचा काही सावकारी करणारे मातंग समाजातील 4 ते 5 लोकांनी इंदर आव्हाड यांचा निघृण खून केला. अजूनही आरोपींना अटक झाली नाही तर पोलीस निरीक्षक राठोड हे आरोपींना पाठीशी घालत आहे. आरोपी शरद धोत्रे, बाळू धोत्रे, गंगाधर धोत्रे, श्रीराम धोत्रे यांना अटक करून 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी प्रतिक्रिया महामाया न्यूजशी बोलताना यशोदाबाई आव्हाड यांनी सांगितली. Bureau reporter, Mahamaya news, Jalna.
माझं नाव नामदेव लक्ष्मण आव्हाड, राहणार घोणसी बुद्रुक, जिल्हा जालना, घनसावंगी तालुका. माझं एक निर्णय एक समजायचं की इथं उपोषणाला बसलेलो आहे मी. माझ्या पोलीस स्टेशनला यायला गेल्यावर तक्रारी हे केल्याच्या नंतर माझी कुठलीही दखल घेतलेली नाही आणि माझी दखल नाही घेताना मी 302 गुन्हा दाखल करा म्हणलं होतं, ते गुन्हा दाखल केलेला नाही. माझं एकच म्हणणं आहे साहेबाला की 302 गुन्हा दाखल करणे, त्यांना त्यांच्यावर कारवाई करणे, त्यांना अटक करणे आणि मला न्याय देणे हे माझं विनंती साहेबाला.
कशामुळे खून केला तुमच्या भावाचा?
माझ्या भावाचा खून अशामुळे केलेला आहे की समजा तर गाडीच्या वादामुळे खून झालेला, थोडा थोडा वाद झालेला गाडीच्या वादामुळे खून केला त्यांनी. खून करून त्यांनी माझ्या भावाला वड्याच्या किनारी नेऊन टाकले होते. तर माझ्या भावाला 3 दिवस काय पत्ता लागला नाही. 3 दिवसाच्या नंतर तपास लागला तर मी पोलीस स्टेशनला तक्रार गुन्हा दाखल केला. तर गुन्हा माझा त्या प्रमाणे घेतलेला नाही पोलीस स्टेशनने. माझा गुन्हा एकदम नॉर्मल घेतला त्यांनी आणि मला काढून दिलं पोलीस स्टेशनच्या बाहेर. हेच मला मानणं आहे की मी इथे बसलो आहे. तर साहेबाला माझं एकच विनंती आहे की बाबा
आमची मागणी आहे समज आमच्या लेकराला न्याय भेटावा म्हणून. इंदर लक्ष्मण आव्हाड त्याचा 11 तारखेला 3 तारखेला मृत्यू केला आणि त्यानं माणसानं मारलं तर आम्हाला पत्ता लागून दिला नाही त्यानं.
3 दिवस
3 दिवस पत्ता नाही लागून दिला त्यानं आम्हाला. मग आम्हाला 3 तारखेला भेटला.
कोण लोक येते मारणारे?
मारणारे मांगाचे मातंगाचे माणसं.
काय नाव त्याचे?
गंगाधर धोत्रे, श्रीराम धोत्रे आणि शरद धोत्रे, बाळू धोत्रे.
कशामुळं खून केला तुमच्या मुलाचा त्यांनी?
आमच्या मुलाचा त्यानं गाडीचा काच फोडला म्हणून, इंडिकाचा काच फुटला म्हणून, इंडिकाचा काच फुटला म्हणून त्याची मोटरसायकल त्यानं वडून नेली, शोरूमची गाडी, आणि त्या पोरा माझ्या मुलालाच मारून टाकलं.
कधी झाला?
गाडी आणायला गेला म्हणून त्याला मारून टाकलं रात्रीच्या 11 वाजता.
काय नाव तुमचं?
माझं नाव यशोदा लक्ष्मण.